हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओ सांगितलेलं की मी जिथं पाचवी ते दहावी शिकली ना तिथं आज खाऊ गल्ली आहे बघा. तर आज आहे एकतीस डिसेंबर. तर चला मी तुम्हाला माझी शाळा पण दाखवते आणि खाऊ गल्ली कशी असते ती पण दाखवते. जोपर्यंत मी तिथं होते ना, म्हणजे नववी दहावीपर्यंत, म्हणजे नववी दहावीला ना मी पण खाऊ गल्लीत भाग घेतलेला बघा. मी ना पिवळा बटाटा आणि पुऱ्या केलत्या एक वेळेस आणि दुसऱ्या वेळेस मासं केलतं. तर आता तसंच काहीतरी आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते. आणि पप्पा मी चाललोय, मम्मी घरीच आहे बघा. आणि ही आहे ना पानं घेतल्यात बघा आपलं नानांना. इकडं झाड आहे बघा ह्या पानांचं. तर पानं आले ते चांगली चांगली, म्हणलं नानांना घ्यावं. तर अशी पानं घेतलं तर. आणि मैत्रिणी ही सगळ्या येऊन थांबल्या तर माझीच वाट बघते. तर तर चला तुम्हाला दाखवते, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
गुलाबाचं फुल घे की तिथले.
कुठे घ्यायचंय का मला?
तुला
वय लय वाक लय आवडलंय झाड,
त्याला उभं करावं लागत, सरळ करायचं.
उभं करायचंय हे बघा. पण ह्याच्यावर हे झालंय किंवा काहीतरी पडलंय की तसं.
जाऊ दे, झालं चांगलं.
<laughs> झाडालाच राहू द्या, मी नाही घ्यायची.
जरा सुकलंय जरा थोडं.
ती बारकूस असतं ना ती भारी वाटतं, ही लईच मोठं आहे. हे बघा ह्याला तसला मावा का काहीतरी पडलाय. हो का, हे बघा, हे तर कळीपासूनच असं झालंय.
त्याला औषध मारायला पाहिजे.
औषध मारायचंय.
उशीर झालं काय?
आज कॉलेजला गेलीच नाही, पान आणलं तुम्हाला.
हा हा.
तर बघा काल सुट्टी होती, काल आणायची होती पण काल गावातच आलं नाही, त्यामुळे आज पान आणली. आई कुठे?
आई गेली कामाला.
होय, मी चालली हायस्कूलला खाऊ गल्लीला.
बर.
हां बोला की दोन शब्द.
हा, आता काय तिथं जाऊन काय करणार आता?
खाऊ गल्लीत काय असतं? हॉटेलच, बारकूस हॉटेल म्हणजे असं.
हॉटेलच का? बर बर बर.
हं. येणार का तुम्ही?
हा, बघ आता जमलं तरी येईल.
बर, मोंट्या आला. ए मोंट्या सर, राहणार का नव्हता आला तू? चला आता जातो आम्ही पण.
हा हा. साक्षी बी यायची की.
हम्म हम्म ते दहावीला आहे ना तिथंच, ती पण तिथंच आहे ना शाळेला.
हा हा हा. हा हा.
बघा पानं.
हा, नव्हती खायला आता होती ती, आता वा वाढ.
हम्म. तर आता मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आली बघा आणि इथं सगळे येऊन थांबले तर आम्ही पण इथं आलोय. तर चला आता इथनं जवळच आहे, आम्ही घरकुलीवर आहे, गावात घरकुलीवर आहे, तर इथं जवळ आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर चला. होय लय भारी बघा. मी हिच्याकडे आलते बघा, तिच्याकडे आलती पण हीच आली बघा माझ्याकडे. हाय बोल, हाय बोल, हाय असं. तर ही आहे बघा माझं ओल्ड हायस्कूल असं आहे बघा. आता लय सुधारणा झाली आम्ही गेल्यापासून. तिथं झाडं वगैरे ही लावलेत आणि असा ड्रेस कोड आहे बघा. तर सगळं त्यांची तिकडे तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. तर बघा कसं वाटलं तुम्हाला आमचं हायस्कूल, नक्की सांगा कमेंट करून. आणि पड पलीकडे ना रेल्वे स्टेशन आहे. ह्यांची मस्ती चालू झाली बघा.
तर बघा खाऊ गल्लीची अशी तयारी चालू आहे. काय करताय तुम्ही? पालक भजी. तर कितीला एक प्लेट? दहा रुपयाला एक प्लेट. बघा चुलीवर चालू आहे यांचं. आणि पलीकडे पण कोणी कोणी हॉटेल मांडून ठेवले. तर बघा कसं काय भारी मस्त पैकी.
इकडे सर
चला
हे पुढे सर बसलेले दोन.
कुठे सर? हा सरांकडे जाते की कुठं? माझं काका आहे तर. हा हो. तर इकडं आमचं सर आहेत बघा. सर हाय बोला.
Hi, good morning.
Good morning. तर सगळे सर लोक बसले तर. हा त्यांचं खाण्याचं काम चालू आहे. <laughs>
तू कधी आली?
आताच सगळे आलेत आम्ही.
आमचं व्हिडिओ हे झालं काय?
हा हा नाही अजून. हाय हाय सर तुम्हाला बोलून घे.
नाही नाही, टाइम आहे, टाइम आहे, संगतीच होईल, संगतीच होईल.
आरती काय?
हा हा असू द्या. हा हा सर येतो माघारी, माघारी येतो की. चल द्या. कुठं जायचं आता?
आहे की तिकडे पाणीपुरीकडे सर.
हम्म अरे सगळं संपत आलं काय मग?
नाही नाही
अयो इकडं आमचं दाजी आल्यात. दाजी आमच्या आधी होय. असं असतं वय. हा आलो आलो. चला इकडे माझा वर्ग जिथे मी नवीन दहावी शिकलोय, कारण आमचा ना वर्गपट जास्त होता आणि सगळ्या सगळ्या वर्गामध्ये ही वर्ग मोठा आहे, त्यामुळे मी इथं दोन वर्ष शिकले बघा. <laughs> सर अ सर बरं आहे का?
एकदम ओके.
ब्लॉग घेते.
बर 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 बर.
चला काका आले तर आम्हाला न्यायला.
हम्म, हम्म, हम्म.
चला. बोल की बोल बोल की बोल
आमच्या गपचूप बघितलं आमच्या तोंडाने बा आता आम्ही आलेलो आहे खायला.
बोल मग. ही फाईव्ह स्टार मध्ये आलेले आहेत. ही फाईव्ह स्टार मध्ये खात आहेत. कसं वाटतंय?
तर एक नंबर चालू बघितलं ना अजून खाऊन खावा लागलं बघा ना.
कशी लागती? कशी लागती? फाईव्ह स्टार मध्ये बसल्या. फाईव्ह स्टार मध्ये
हे बघा फाईव्ह स्टार.
फाईव्ह स्टार मध्ये बसल्या तर बास का? हा इकडे चालू आहे बघा पाणीपुरी. आणि आताच पप्पा पण आले. तर तुम्ही काय खाल्लं का नाही?
हा खाल्ले की बिर्याणी खाल्ली आता.
बिर्याणी नाही आताच आलं तर पाणीपुरी खात होत.
पाणीपुरी खात्या हे हा पूर्वा आणि शो विश्वजित.
होय.
हा हा दिला ती पण आली या.
हा
यांच्या स्टॉलचा एक काढ, स्टॉल आहे यांचा.
हे हे रे ह्यांच्या स्टॉलचं हे रवीची पोरगी आहे.
स्टॉल आहे, स्टॉल.
हा हा हा
अक्षरा ही बघ का अक्षरा.
समोसा आलाय. किती रुपयाला रे समोसा? लय मोठा समोसा आहे.
दहाला.
दहाला आहे का?
आम्ही खेळतो ना दहावीत.
अयो जरा लांब ना घे, लांब ना घे जरा.
बोल बोल रे.
तर आता आम्ही खातोय बिर्याणी. बघा.
कुठं ग आरती?
होय ना का?
अगं तिथं कंपनी सुरू होती, ती बघ ती बिल्डिंग आणि डबल.
हाय बोला, हाय हाय बोल, हाय ए हाय बोला, हाय बोला.
हाय कर तिला.
थांब आली तुझ्याकडं. हाय बोले, हाय बोल,
हाय. सागर दादा कुठेतरी हाय बोल.
हाय बोल, अगो.
हाय बोल.
आता बघा सगळ्यांचा आवरावरी चालू आहे आणि सगळे निघाल्यात. तर आता माझा चहा आलाय बघा इकडं, गुळाचा चहा. खाऊन पिऊन झालं आणि सगळ्या सरांची गाठ वगैरे घेतली, पण ब्लॉग काही घेतला नाही. तर चला बघा सगळी कशी चालतात. तर लई ऊन लागते बघा. असा रस्ता आहे बघा आमच्या शाळेचा. चला रे चला. रुस आय ऊसाला रुचिक असतो का? कोण म्हणतंय? होय रस असतो. शोध लागलाय, ऊसाला रस असतो. तर लय ऊन झाले. चला ब्लॉगला इथं चेंज करते. बाय.
काय केलंय का तुम्ही स्वयंपाक?
स्वयंपाक काय केले? कशाची भाजी? मी आय मेथीची भाजी केली. तर शाळेत मी निघालेली बघा रानात, पण मध्येच ना आम्हाला काका भेटलं. तर काकांनी आणले आता ढाब्यावर जेवण करायला. तर जिंतीपासनं थोड्याच अंतरावर आहे. तर इकडं काका इथं, हे आमचे दाजीत बघा, साक्षीचं मिस्टर, आणि ही चुलत बहीण आहे रुद्रा आणि आंटी. तर चला काय खायचं
तुम्ही मग चालते.
तुम्ही? आम्ही म्हणतो ते चालतंय. चला चला. मी तर पहिल्यांदा आली बघा
शरीर शरीर ढाबा.
शरयू ढाबा. तर चालतंय.
काउंट काउंटरचा फोन हे घ्यायचा आहे. आता चालू राहू दे.
तर मी ना मला माहिती आहे बघा घरापासून थोडंसं अंतरावर आहे जिंतीपासून, पण मी पहिल्यांदाच आली. मला काय माहीत नव्हतं इतकं इथलं, इथनं यायची जायची, पण पहिल्यांदा ढाब्यावर आली. तर चला बघू.
हा चालू मध्ये ये.
ओके ढाबा.
मालक पूर्ण घे.
तर यांच्यात आता आपल्याला जेवण करायचंय.
हॉटेलचे मालक, हॉटेलचे मालक,
हाय बोला. <laughs>
हॉटेलचे मालक.
हां.